जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, मला काल वेळ नव्हता, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले होते की सर, तुमचा व्हिडिओ आला नाही. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ॲक्च्युली सर कुठल्या विषयावर बोलणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती आणि सुरळक आणि बिलकुल व्यवस्थित मिळेल. <clears throat> बघा, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचे भरपूर कॉल येतात, मेसेज येतात किंवा व्हिडिओच्या खाली बिलकुल कमेंट येतात. भरपूर अकॅडमीवाल्यांना तुम्ही कॉल करून बघता तर ते तुमचा फोन रिसिव्ह करत नाहीत, कारण त्यांचं एक फक्त एक चॅनल आहे. बाकी विद्यार्थ्यांच्यासोबत त्यांचं काय अटॅचमेंट आहे हे मला माहीत नाही, त्यामुळे ते तुमचे कॉल उचलत नाही. परंतु आतापर्यंत मला ज्या विद्यार्थ्यांचे मेसेज आले, तुम्हाला माहीत आहे प्रत्येक कॉल उचलू शकत नाही माणूस, पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की ज्या विद्यार्थ्यांचे काही बी अडचणी असल्या तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करणार. आता आपण मेन विषयावर येऊया. बघा, व्हिडिओच्या थंबनेलवरच मी टाकलेला आहे की नाशिक आणि धुळे आहे. नाशिक आणि धुळेच्या विद्यार्थ्यांसाठी हा खास व्हिडिओ आहे आणि त्यानंतर कोल्हापूर, ठाणे आणि नागपूर यांच्या ग्राउंडबद्दल आपण बोलणार आहे. तर काही विद्यार्थ्यांचे कन्फ्युजन होते की सर बा मेरिट किती जाईल, यांचे ग्राउंड कसं राहिलं काय, तर हे डिटेलमध्ये मी ज्या ज्या विद्यार्थ्यांसोबत कम्युनिकेशन केलं त्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती मी तुमच्यासमोर देत आहे. तर विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रत्येक ठिकाणची माहिती आहे. आता समजा येणारी महाराष्ट्र पोलीस भरती असो किंवा अग्निवीर असो, कुठल्याही प्रकारच्या नवनवीन नोकऱ्या, व्हॅकन्सीज, ह्या प्रत्येक माहिती मी माझ्या चॅनलवर टाकत असतो. म्हणजे ते ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जाते. म्हणजे तुम्हाला असं कारण राहणार नाही की बा की ते जागा आल्या, व्हॅकन्सी आल्या, फॉर्म भरायची तारीख कोणची होती ते निघून गेली आणि मला असं समजलं नाही, हा विषय तुमच्या बिलकुल जो आसपासच भटकणार नाही. ऑटोमॅटिकली प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. त्याच्यामुळे नवीन जर माझ्या चॅनलला तुम्ही असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायला काही खर्च येत नाही, बरोबर का नाही? <clears throat> तर ठीक आहे विद्यार्थ्यांनो, आपण मेन विषयावर बोलूया. बघा, आता नाशिकच्या भरपूर विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की सर ट्रॅक खूप हार्ड होता, अपडाऊन होता आणि थोडा क्रिटिकल होता. बघा विद्यार्थ्यांनो, गव्हर्नमेंट प्रत्येक गोष्टीचा विचार करत असते. ज्या ज्या ठिकाणी कसं आहे माहिती आहे का, जे विद्यार्थी धावणारे आहे ना तर ते स्पेशल विद्यार्थी नाही. धावणाऱ्यांसोबत कोणाचे आईवडील, कोणाचे भाऊ, कोणाच्या बहिणी, कोणाचं जे काय पॅरेंट्स, भरपूर जेवढे धावणारे त्याच्या दुप्पट सोबतचे लोक येत आहेत. त्यामुळे त्यांनी विचार केला त्याच्या हिशोबानं बा प्रत्येकाचं नियोजन, कारण कुठं पण कोणी पण टॉयलेट करते, कोणी कुठं पण कचरा फेकते, ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून त्यांनी तो ट्रॅक निवडला. त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना त्रास पण झाला, अपडाऊन होता आणि थोडा व्यवस्थित नव्हता ट्रॅक, त्यामुळे हार्ड गेला. तर विद्यार्थ्यांना मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की नाशिकवाल्यांची कंडिशन काय, ते किती मार्काचं आहे नाशिक आणि धुळे, कारण धुळेचा पण ट्रॅक त्याच लेवलचा होता. <clears throat> Nashik आणि धुळेची कंडिशन म्हणजे सेमच राहील, पण मी तुम्हाला नाशिकबद्दल बोलत आहे. नाशिकचा विषय असा की नाशिकमध्ये आउट ऑफ एक पण विद्यार्थी नाही. आलं लक्षात? एक पण नाही. त्यानंतर 70 मार्कवाले 2% विद्यार्थी आहे, फक्त 2%, म्हणजे 100पैकी 98% नाही. आणि 60वाले पण जास्त विद्यार्थी नाहीत. जास्तीत जास्त विद्यार्थी 50 आणि 50च्या अंदर आहेत. आता हे कशामुळे? कारण तुम्ही हे ऐकलं असेल अमरावतीला किंवा बाहेरच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी चंद्रपूर असो किंवा बाहेरच्या कुठला पण ठिकाणी जे काही ग्राउंड झाले तर तिथं आउट ऑफ बी भरपूर विद्यार्थी बसले आहेत, परंतु या ठिकाणी आउट ऑफ कोणीच विद्यार्थी बसला नाही. विद्यार्थ्यांना बघा कसं आहे माहीत आहे का, प्रत्येक ठिकाणचं वातावरण, सिच्युएशन आणि कंडिशन अलग अलग असतात आणि थोडं टायमिंग आणि ते परिस्थिती, त्यामुळे पण त्या गोष्टीवर खूप इफेक्ट पडत असतो. तर विद्यार्थ्यांना बघा आता 60 मार्क पण 2% विद्यार्थ्यांना आहे, <clears throat> तर फक्त तिथं 50 आणि 45 40 असे मार्क आहे विद्यार्थ्यांना. आता याच्यावरून तुम्हीच कॅल्क्युलेशन करू शकता किंवा जर ज्या विद्यार्थ्यांना 90 आहे तर 90पैकी 90 आणि 40 किती 130, 90 आणि 50 140. तर माझ्या हिशोबाने तुम्हाला सांगतो मी 140 142च्या वर तिथं रिझल्ट कट ऑफ जाऊ शकत नाही. आलं लक्षात? म्हणजे 145च्या वर नाही, 145च्या अंदरच. आता तिथल्या व्हॅकन्सीवर डिपेंड करते. त्यामुळे विद्यार्थ्यांना तुम्ही स्वतःच तुमचं कॅल्क्युलेशन करा की बा की सर मला पेपरला किती मार्क्स आहेत आणि त्यानंतर माझं ग्राउंड किती बसलं. आता जेमतेम मला माहिती आहे बघ की 40 50च्या अंदर, म्हणजे 45 40 50 45 40 50 असं विद्यार्थ्यांचं ग्राउंड बसला आहे. तर त्यामध्ये फायद्यामध्ये कोणचे विद्यार्थी राहिले आहे? 60वाले. पण 60वाले 2% वॅकन्सी आहे, सॉरी 2% विद्यार्थ्यांचे बसले आहे. त्याच्यामध्ये जे 60वाले आहे तर त्यांचं ग्राउंड किती गेलं, त्यांना जर 90 मार्क आहेत त्यांना झाले 150, म्हणजे 40 ते 150च्या मधात तुमचा कट ऑफ राहू शकते. म्हणजे कारण ठीक आहे ते जेमतेम विद्यार्थी, बाकीचे व्हॅकन्सीच्या हिशोबानं जर म्हटलं तर 150च्या अंदर तिथं कट ऑफ लिस्ट जाऊ शकते. तर विद्यार्थ्यांनो आता कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाचं तर मला माहीत नाही तुम्हाला किती मार्किंग आहे, त्याच्यावर तुम्ही स्वतःच एक कमेंट करा आणि आपलं मेसेजलासुद्धा कमेंट करू शकता किंवा तुम्ही त्यांना सांगू शकता की सर माझं पेपर ग्राउंड एवढ्याचा आहे आणि मार्क्स एवढे आहे. म्हणजे मला डिटेल सर्वांचं म्हणजे मॅक्झिमम एक एक्झिट पोल काढता येईल किंवा खरंच किती विद्यार्थ्यांचा आहे, कितीपर्यंत तो रेशिओ जाऊ शकते. कारण भरपूर विद्यार्थी आपल्याला माहीत नसते, परंतु ज्या विद्यार्थ्यांचं मला माहीत पडलं त्या विद्यार्थ्यांचं 150च्या आतमध्येच आहे. त्यामुळे 150च्या वर तिथं कट ऑफ लिस्ट जाणार नाही, कोण्याच परिस्थितीत नाही, 150च्या अंदरच राहील. तर आणि तेच कंडिशन धुळ्याची आहे. तर विद्यार्थ्यांनो राहिला विषय कोल्हापूर, <clears throat> Thane आणि नागपूर यांची पण खूप म्हणजे पूर्ण तारखा खूप लवकर झालेल्या आहे. ज्यांना 20 तारीख तर त्यांना 12, ज्यांना 9 तारीख त्यांना 8, म्हणजे अशा लवकर लवकर घेतल्या. का माहिती आहे का, भरपूर विद्यार्थी ऑप्शन राहिले. आता ऑप्शन का राहिले तुम्हाला सांगतो मी. विद्यार्थ्यांना स्वतः, विद्यार्थी स्वतः किती पाण्यात आहे हे त्यांना स्वतः समजलं ना. आता कसं आहे, पहिले खूप भानगडी, सर 54वाल्यांना क्वालिफाय करतील का नाही, 54वाल्यांना क्वालिफाय करतील का नाही, 54वाल्यांना क्वालिफाय केला आहे.
आता त्यांनी जर किती जोर मारला तर ते तर आउट ऑफ येऊ शकत नाही. ते जास्तीत जास्त जोर मार 70 ते 60, मग त्यामध्ये त्यांना स्वतः समजा 110 आणि 120वर आपली काही दाय शिजत नाही. तर त्यामुळे त्यांनी ग्राउंडच बंद केले. 160वाले, 56वाले, 54वाले, 65वाले, 70च्या अंदरवाले पोरं ग्राउंडवर जाऊन नाही राहिले, कारण त्याला माहिती आहे किती जोर करून एवढा खर्च करून काही फायदा राहणार नाही. त्यामुळं त्यापेक्षा आपण नेक्स्ट भरती तयारी केली तर बरं. आलं लक्षात? तर त्यामुळे विद्यार्थ्यांना तुम्ही स्वतःच एक कॅल्क्युलेशन करा आणि तुम्ही स्वतः कोण्या दायऱ्यामध्ये बसता की बा मला 150च्या 140 आणि 150मध्ये पडतात का, मी त्या सिलेक्शन लिस्टमध्ये येऊ शकतो का, तर तुम्हाला स्वतः समजून जाईल. त्यानंतर आला विषय ठाणे, कोल्हापूर आणि नागपूरचा, तर यांचेसुद्धा ग्राउंड लवकरात लवकर चालू होऊन जातील. कारण जे काय 22 तारखेपर्यंत किंवा हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जो काही विषय होता तर त्यांच्या तारखा ना खूप लवकर लवकर येतात आणि लवकर लवकर फास्ट प्रोसेस, याच्यामुळे की भरपूर विद्यार्थी अब्सेंटच राहत आहे ना. तर ज्या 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 विद्यार्थ्यांना ज्या ज्या ठिकाणी 1200 विद्यार्थ्यांना 600 विद्यार्थ्यांना बोलवत त्या ठिकाणी 1200 विद्यार्थ्यांना म्हणजे बोलवत आहेत. कारण काय लवकर लवकर हे प्रोसेस करत आहे, जेणेकरून हे सर्व फास्ट प्रोसेस लवकर होऊन जे तुमची 25 किलोमीटरची प्रोसेस आहे ते स्टार्ट होईल. कारण 25 किलोमीटरबद्दल बी तुम्ही प्रिपेअर असायला पाहिजे. असं नाही बघ की तुम्हाला सोडतील, त्यांचं पण एक टायमिंग आहे. कारण जे विद्यार्थी या कट ऑफ लिस्टमध्ये येतील त्यांनाच 25 किलोमीटरला बोलवलं जातील. पण 25 किलोमीटर जर त्याची चालायची कॅपॅसिटी नसेल आणि तो येईल त्या टायमिंगच्या वर, तर ते तेव्हा पण फेल होऊ शकतात. त्याच्यामध्ये असं डोक्यातून डाऊट दूर काढून टाका. तर त्यामुळे विद्यार्थ्यांना नाशिकबद्दल मला बोलायचं होतं. नाशिकमध्ये आउट ऑफ कोणीच नाही आहे. 70% आणि 60, 70 तर 1-2%वाले, 60 बी खूपच कमी, 50 आणि 50च्या आतमध्येच जास्त विद्यार्थी आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेशन करा आणि तर तिथं 150च्या वर कट ऑफ लिस्ट जाणार नाही. आलं लक्षात? 150च्या अंदरच राहील. त्यामुळे तुमचे पेपरचे मार्किंग किती आणि ग्राउंडचे किती याच्यावर तुम्ही कॅल्क्युलेशन करा. आणि जर तुमचे भरपूर विद्यार्थ्यांचे मला जर मार्क एक्झिट समजले तर मी त्याच्यावर बी गेस करू शकतो की ॲक्युरेट कितीपर्यंत तुमचं कट ऑफ लिस्ट जाऊ शकते. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की मला ओरिजिनल माझे ग्राउंडचे मार्क्स आणि पेपरचे मार्क्स जर मला तुम्ही टाकले मेसेजला, माझा मोबाईल नंबर तुम्ही नोट करा, 7499323205 हा समर्थ करिअर अकॅडमीच्या bilewarsirांचा मोबाईल नंबर आहे आणि हाच व्हॉट्सअप नंबर आहे. परंतु आता बघा काही विद्यार्थी मला रात्री 12 आणि 2 वाजता बी कॉल करायला लागले. हा काही टाईम आहे का फोन करायचा? तुमचा रात्री 12 आणि 2 वाजता म्हणजे मला काही प्रपंच आहे की नाही? मी तुमचा कॉल कसा रिसीव्ह करू? तुम्ही मला मेसेज टाका ना, मी तुम्हाला रिप्लाय करतो ना. तर मी तुम्हाला विनंती करतो की मला मेसेज डायरेक्ट फोन करायची तुम्ही कोशिश करू नका, मला डायरेक्ट मेसेज करा, मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय करतो. जर तुम्ही मला भरपूर विद्यार्थ्यांचे मला जर मेसेज आले की सर मला ग्राउंडला एवढे मार्क्स आणि पेपरला एवढे आहे, तर मी नाशिकमध्ये क्वालिफाय होऊ शकतो, कारण मी तुम्हाला अंदाजी माझा अंदाज 99% क्लिअर ठरतो. तर मी तुम्हाला क्लिअरली सांगू शकतो की तुमचा नंबर येऊ शकतो का नाही येऊ शकत. तर विद्यार्थ्यांनो बाकी आता सर्व महाराष्ट्राची जेमतेम प्रोसेस खूप फास्ट होणार आहे. म्हणजे लवकरात लवकर 25 किलोमीटर हे 25 किलोमीटरची प्रोसेस तुम्हाला त्या जे कट ऑफमध्ये जे कट ऑफ लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव येईल ते 25 किलोमीटरसाठी तयारी करायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो हे मला मेन सांगायचं होतं की धुळे आणि नाशिकबद्दल तुमची सेमच कंडिशन आहे, त्यामुळे 150वर तुमचा कट ऑफ लिस्ट जाण्याची शक्यता म्हणजे नाहीच, 150च्या अंदरच आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेशन करा की तुम्हाला पेपरला किती मार्क आहे आणि ग्राउंडला किती मार्क आहे. बघा विद्यार्थ्यांनो, जर पुन्हा एकदा तुम्हाला जर समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरून जर तुम्हाला जर थोडा काही फायदा होत असेल, तुम्हाला वाटत असेल की नाही बघ सर जेमतेम सर्व माहिती गोळा करून आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जुळण्याची कोशिश करतात आणि माहिती देतात, तर तुम्हाला जर फायदा जर वाटत असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर वाटत असेल की बघ नाही काही फायदा नाही, तर सबस्क्राईब करणं जबरदस्ती नाही. आलं लक्षात? जर फायदा होत असेल तर सबस्क्राईब करणं. आणि राहिला विषय चॅनल सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे लागत नाही, पण हे फुकटची माहिती तुमच्यापर्यंत येत राहते, ऑटोमॅटिकली माहिती येत राहते. तुम्हाला फक्त ते पाहायचं आहे की बघ की आज व्हिडिओमध्ये काय आलं. तर विद्यार्थ्यांना तुमच्या सर्वांचे मला मेसेज होते की नाही नाशिकबद्दल बोला, तर या नाशिकची ही सर्व सध्या ही कंडिशन आहे की त्यामुळे जास्त घाबरून जाण्याची गरज नाही. 50च्या आतमध्येच <coughs> 150च्या आतमध्ये तिथं कट ऑफ लिस्ट जाईल. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, कारण ज्या ज्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाईल ते मला माझ्या व्हॉट्सअप मेसेजला त्यांचे मार्क्स आणि ग्राउंडचे मार्क्स आणि लेखीचे मार्क्स टाकू शकतात, म्हणजे जेणेकरून मी अंदाज त्यांना क्लिअर सांगू शकतो. विद्यार्थ्यांनो, मी आशा करतो की तुम्हाला त्या 150च्या जवळपास 40 ते 150, 140 ते 100 150पर्यंत तुमचं मार्किंग असेल. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत आणि तुम्हाला काही पण अडचण असेल मला नक्कीच व्हॉट्सअपला मला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय करेल. पुन्हा माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेतच. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह आणि नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांसोबत. Thank you. Jai Hind.